नमस्कार मित्रांनो, आज दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस. बघता बघता नवीन आर्थिक वर्षाचा पहिला महिना आज संपतोय. मध्यमवर्गीय मित्रांना अनेक वेगवेगळ्या विषयांवर बोलत असताना काही वेळेस गुंतवणुकीवर पण प्रबोधन करावं अशी माझी इच्छा आहे. तसं बघितलं तर मागच्या काही दिवसामध्ये अनेक लोक मला वेगवेगळ्या माध्यमातून संपर्क करतायत. त्यावेळेस मला ह्या गोष्टींचा पण एक अंदाज आला की एखादा वाया जाणारा पैसा जर मी मध्यमवर्गीय बांधवांचा वाचवू शकलो तर ती सुद्धा त्यांच्यासाठी एक उत्पन्नाचा स्रोत होऊ शकेल. त्याच अनुषंगाने मी आजचा विषय घेतला आहे की गुंतवणूक कुठे करावी व का करावी, कशी करावी. लक्षात घ्या मित्रांनो, शेअर बाजारात गुंतवणूक करत असताना जर कुठला व्यक्ती तीन टक्के, चार टक्के, पाच टक्क्याचा जर आमिष आपल्याला देत असेल दर महिन्याला, तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. मध्यमवर्गीय बांधव सदसद्विवेक बुद्धीने हा विचार का करत नाही? जर तीन टक्के रिटर्न्स दर महिन्याला मी जर तुम्हाला देऊ शकलो असतो तर नक्कीच माझं उत्पन्न तीन टक्क्यापेक्षा जास्त असेल. जर माझं तीन टक्क्यापेक्षा जास्त उत्पन्न महिन्याला मिळेल असं इन्स्ट्रुमेंट जर माझ्याकडे असेल तर मी तुमचे पैसे घेऊन का गुंतवणूक करेल? मी जर बँकेकडून कर्ज घेतलं तर बँक मला दहा बारा टक्क्यांनी कर्ज देते आणि मी छत्तीस टक्क्यांनी पैसे कमवू शकतो, तर चोवीस टक्के मला प्रॉफिट जास्त होतोय. तर मी तुमचे पैसे घेऊन रिस्क कशाला लावून घेईल? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, एवढा इझी, एवढा सरळ पैसा जर असा मिळत असता तर मला नाही वाटत कोणी नोकरी, धंदे, व्यवसाय केले असते. जो तो उठला असता सकाळी नऊ ते साडेतीन शेअर बाजारात पैसे टाकले असते. शेअर बाजार म्हणजे जुगार नाही, हा टेक्निकल अनालिसिसचा पार्ट आहे. शेअर बाजारामध्ये अर्थव्यवस्थेला टेक्निकल पॅरामीटर्सचा विचार करून, देशाची सद्य परिस्थितीचा विचार करून, जिओ पॉलिटिकल सिच्युएशनचा विचार करून, जगात होणाऱ्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटींचा विचार करून ज्यावेळेस तुम्ही गुंतवणूक करता त्यावेळेस प्रॉफिट नक्की होतो. शेअर बाजार हा शॉर्ट टर्म इन्स्ट्रुमेंट असू शकत नाही. शॉर्ट टर्ममध्ये एखाद्या वेळेस पैसे अमापपणे निघू शकतात. जसं काल बँक निफ्टी जवळपास हजार बाराशे पॉईंटनी सटकन वरती गेला, दोन अडीच टक्क्यांनी बँक निफ्टी वरती गेला, एक टक्क्यांनी निफ्टी वरती गेला. ही पॉसिबिलिटी आहे का? तर नक्कीच आहे. मार्केट वरती आहे, ऑल टाईम हाय देतोय. Market always all time high नाही देऊ शकत. तीनशे पासष्ट दिवस नुसतं मार्केट वर नाही जाणार. मार्केटचं योग्य प्रकारे ट्रेडिंग करणं गरजेचं आहे. आणि जर आपण ट्रेडिंग करू शकत नसाल, लक्षात घ्या, ट्रेडिंग करणं याचा अर्थ मी सकाळी नऊ ते साडेतीन मी शेअर बाजारामध्ये पूर्ण लक्ष देऊ शकतो आणि तर आणि मला शेअर बाजारातलं संपूर्ण नॉलेज आहे तरच मी ट्रेडिंग केलं पाहिजे.
मित्रांनो, एक लक्षात घ्या, शेअर बाजारामध्ये लोक येऊन सांगणारे भरपूर मिळ भेटतील की मला एवढे लाख रुपयाचा काल प्रॉफिट झाला, दोन महिन्यामध्ये अमुकने एवढे पैसे कमवले. पण त्या व्यक्तीचं ज्यावेळेस तुम्ही बॅलन्स शीट मागाल तर तेवढे निघाले आहेत का? जे रिटर्न्स दाखवले जातात चाळीस पन्नास साठ टक्के महिन्याला, एवढे रिटर्न्स असते तर मी स्वतः आज चोवीस वर्ष झाले मार्केटमध्ये कार्यरत आहे. मी का सकाळी नऊ ते सहा कस्टमर्सची वाट बघत बसलेला असतो, इन्व्हेस्टमेंट कन्सल्टन्सी करतोय. मी पूर्णच्या पूर्ण माझा पैसा, माझे फंड्स हे शेअर बाजारात टाकून पन्नास साठ सत्तर ऐंशी टक्के रिटर्न्स काढू शकले आणि ती रक्कम कुठल्या कुठे जाईल, पण तेवढं प्रॅक्टिकली होत नाही. मी प्रामाणिकपणे सगळ्यांना विनंती करतो, रिअलिस्टिक रिटर्न्स किती असतील आत्ता करंट मार्केट परिस्थिती बघता चौदा ते सोळा टक्के वर्षाला रिटर्न्स हे रिअलिस्टिक रिटर्न्स म्हणून आपण विचार करू शकतो. चौदा टक्क्यापर्यंतचे रिटर्न्स सायझेबल रिटर्न्स आहेत, कारण की जेव्हापासून इक्विटी मार्केट भारतामध्ये आहे तेव्हापासून आत्तापर्यंत कुठल्याही पाच वर्षाचा जर बेंचमार्क तुम्ही घेतला तर तो जवळपास चौदा ते सोळा सतरा टक्क्यापर्यंत येतो. डेफिनेटली ॲव्हरेज रिटर्न हे चौदा सोळा टक्क्याचे पाच वर्षाच्या लॉकिंगमध्ये सायझेबल रिटर्न्स आपण मानू शकतो. एखाद्याला एखाद्या वेळेस मालामाल विकली लॉटरीसारखी लॉटरी लागू शकते, याचा अर्थ असा नाही की रोजच त्याचे डबल पैसे होतील, ट्रिपल पैसे होतील, असं होत नाही. मध्यमवर्गीय बांधवांनी जास्त व्याजाच्या आमिषामध्ये न पडता व्यवस्थित ठिकाणी गुंतवणूक करा. योग्य ठिकाणी गुंतवणूक करत असताना योग्य व्यक्तीचा एक योग्य व्यक्तीसाठी योग्य व्यक्तीतर्फे गुंतवणूक करा. नुसतं न्यूज चॅनल्स बघून गुंतवणूक करणं अथवा अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले अनेक कन्सल्टंट्स आपल्या मार्केटमध्ये आहेत, त्यापेक्षा आपला सल्लागार कसा असावा यावर मी माझा उद्याचा व्हिडिओ नक्कीच करणार आहे, तो नक्की बघा. पण गुंतवणूक करताना शेअर बाजार एक ऑप्शन असू शकतो, पण तो पूर्ण नॉलेज घेऊन सर्व रिस्क फॅक्टर पॅरामीटर चेक करून आपल्या पोर्टफोलिओच्या काही पर्सेंटपर्यंत शॉर्ट टर्म न बघता लॉंग टर्म इन्स्ट्रुमेंटमध्ये आणि स्वतः स्वतःच्या बुद्धीने ट्रेड करण्याकरिता शेअर बाजार योग्य आहे. कोणीतरी तीन टक्के पाच टक्के देतो म्हणून शेअर बाजारात टाकणं योग्य नाही. तरी मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की आपण सगळ्यांनी मिळून योग्य ठिकाणी गुंतवणूक करावी. आपल्या मध्यमवर्गीय बांधवांना जे आर्थिक नुकसान होत आहेत त्याच्यापासून आपण वाचलं पाहिजे. ज्यांचे ज्यांचे असे आर्थिक नुकसान झालेत त्यांनी कृपया मला संपर्क करा. मी तुमच्यासाठी सेबीच्या मार्फत जे काही करता येईल ते करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.